नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज दिल्लीमध्ये सांगलीचे नवनिर्वाचित लोकसभेचे खासदार सन्माननीय विशाल पाटीलजी आणि मी, आम्ही दोघांनीही अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, देशाचे ज्येष्ठ नेते आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेबांची आम्ही भेट घेतली.
आपलीच आहे.
काँग्रेस कमिटीचे ऑर्गनायझेशनचे महासचिव आणि देशाच्या लोकसभेचे खासदार ज्येष्ठ नेते आदरणीय के सी वेणुगोपाल साहेबांची आम्ही भेट घेतली आणि त्याचबरोबर अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या माजी अध्यक्षा आणि आमच्या सर्वांच्याच नेत्या आणि मार्गदर्शिका, आमच्या तरुण पिढीचे हृदय सम्राट आणि आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधींची आज आम्ही भेट घेतलेली आहे. आणि मला आपल्या सर्व लोकांना सांगण्यास आनंद होतो की सांगलीचे खासदार सन्माननीय विशालजी पाटील यांनी आज काँग्रेस पक्षासोबत राहण्याचा निर्णय घेतलेला तो पहिल्यापासूनच होता. निवडणुकीच्या काळातही त्यांनी सातत्याने या बाबतीत वक्तव्य केलं होतं, पण आज खासदार म्हणून ते काँग्रेस पक्षासोबत, इंडिया अलायन्ससोबत आणि महाविकास आघाडीच्या सोबत या ठिकाणी राहणार आहेत. आणि असं काँग्रेस पक्षाला, इंडिया अलायन्सला आणि महाविकास आघाडीला समर्थनाचं लेखी पत्र आज इथे त्यांनी मल्लिकार्जुन खरगे साहेबांना इथं सुपूर्त केलेलं आहे. धन्यवाद.
परंतु महाविकास आघाडीचा धर्म सांगलीत पाळला गेला नाही असं सातत्याने ठाकरे गटाकडनं सांगितलं जातं. उद्धव ठाकरे यांनी देखील पत्रकार परिषदेमध्ये हेच सांगितलं की सांगलीमधलं आम्ही संपूर्ण निवडणुकीचा हाल हाल हवाला घेऊ म्हणून.
नाही, ठीक आहे. मला एवढंच बोलायचं आहे की निवडून आलेले खासदार विशाल पाटील हे काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आहेत, काँग्रेस पक्षाचे नेते आहेत आणि आज नाईलाजाने काही परिस्थितीमुळे त्यांना अपक्ष म्हणून ही निवडणूक लढवावी लागली. सांगलीच्या जनतेने, सांगलीच्या लोकांनी त्यांना लोकसभेचा खासदार म्हणून इथं निवडून दिलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी आज त्यांनी निवडून आल्यानंतर त्वरित म्हणजे चार तारखेला निकाल लागलेला, आज सहा तारीख आहे, इथं त्यांनी आज काँग्रेस पक्षाचा सहयोगी सदस्य, काँग्रेस पक्षाला समर्थन आणि इंडिया अलायन्सला इथं समर्थन दिलेलं आहे. मला वाटतं यातच आपण सगळ्यांनी आनंद मानला पाहिजे.
महाविकास आघाडीचा जो धर्म आहे तो पाळला गेला नाही असं सातत्याने महाविकास
नाही, आता विचारला ना अक्षय. नाही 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 याला उत्तर आम्ही देणार नाही.
नाही नाही
नाही नाही, don't do this.
आघाडीकडनं सांग.
हे पहा, अ, निवडणुकीच्या काळात आमचे आणि आमचे आणि ठाकरे कुटुंबियांचे खूप घनिष्ठ संबंध आहेत, काळ वर्षानुवर्ष आहेत आणि ही जागा आम्ही लढणं गरजेचं होतं हे कदाचित निवडणुकीच्या काळात आम्हाला ठाकरे कुटुंबियांना पटवून किंवा त्यांच्या पक्षाला पटवून सांगता आलं नसेल.
नाही.
अजूनही वेळ गेलेली नाही आहे. निश्चित आमच्या आजोबांचे, वसंतदादांचे आणि बाळासाहेब ठाकरेंचे एवढे चांगले घनिष्ठ संबंध होते. ह्या संबंधाचा पुढचा भाग म्हणून निश्चितच ह्याच्या पुढच्या काळात हा विषय, माझा विषय, सांगलीचा विषय, आमचा विषय हे पुढे ताणला जाणार नाही अशी आम्हाला अपेक्षा आहे.
आज आपने मल्लिकार्जुन खड़गे और सोनिया गांधी और राहुल गांधी की से मुलाकात की, क्या बात हुई, क्या चर्चा हुई?
आ, मेरा पूरा परिवार पहले से ही कांग्रेस पक्ष के साथ ही काम करता आ रहा है. मेरे पिताजी, मेरे दादाजी, मेरे भाई, दो भाई दोनों सब कांग्रेस पक्ष के से ही सांसद बने थे. आज किस कठिनाई की वजह से मुझे कांग्रेस पक्ष की तरफ से लड़ना मुमकिन नहीं हुआ, लेकिन जब जीत हुई है तब ये जीत का सारा श्रेय ये सांगली के कांग्रेस कार्यकर्ताओं को जाता है. इसलिए स्वाभाविक है कि मैं मेरा आगे की पाँच साल की पूरी जो दौड़ दौड़ होगी वो कांग्रेस पक्ष के साथ ही होगी. इसलिए आज सुबह हम मुंबई से, पुणे से दिल्ली आए हैं और हमारे जो भारतीय राष्ट्रीय कांग्रेस के अध्यक्ष है, राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन जी खड़गे जी, इनको हमने समर्थन का बिना किसी शर्त रखे समर्थन का पत्र उन्हें दिया है. उस के बाद हमने हमारे नेता श्रीमती सोनिया जी गांधी इनसे मुलाकात की. उनके साथ में हमारे नेता पूर्व कांग्रेस अध्यक्ष राहुल जी गांधी भी उपस्थित थे. उन दोनों से हमने सी पी साहब यानी हमारे कांग्रेस पार्टी प्रेसिडेंट साहब को दिए हुए पत्र के का उल्लेख बताया और उसके बाद उन दोनों का आशीर्वाद दिया और आगे से हम, मैं और हमारे नेता राज्य के विश्वजीत जी कदम जी और सारे राज्यों के नेता के साथ लेके कांग्रेस पक्ष महाराष्ट्र में ज्यादा से ज्यादा आगे बढ़ाने की कोशिश करने का आश्वासन दिया
सर, आपने पार्टी
सपोर्ट किया
है.
पार्टी साहब, कब आप ज्वाइन करेंगे?
आप
कांग्रेस ज्वाइन करने का भी कुछ होगा? जब आपने तो अपने तरफ से कह दिया, ज्वाइनिंग कब होगी आपकी?
इसमें टेक्निकल चीज होती है.
साहब, एक बार निर्दलीय चुन के कोई आता है तो निर्दलीय समर्थन दे सकता है, पक्ष दे नहीं सकता. इसमें तांत्रिक कठिनाइयां हैं, लेकिन जो उसमें करना पड़ेगा उसके उसका अभी भी पूरी तरह से अभ्यास करके, तकनीकी मामला है तो जो उसके एक्सपर्ट्स होंगे उनसे बात करके आगे का
लेकिन आप
सर, आपके सपोर्ट
डिसीजन ले जाएंगे.
कांग्रेस के साथ रहेंगे, ये तय है कि आप कांग्रेस के साथ ही रहेंगे?
से कांग्रेस अभी हंड्रेड संख्या पर पहुंची है.
मैं हम कांग्रेस से कमिटेड हैं, मैं, मेरा पूरा परिवार गांधी परिवार से कमिटेड है और आज से नहीं, तीन पीढ़ियों से, पचास साल से कमिटेड है और आगे भी हमारी यही प्रयास रहेगा. हमारे बाद भी ये जो हमारी पक्ष के निष्ठा है वो ऐसे ही जारी रखेगी। कांग्रेस को पाठिंबा समर्थन दे रहे हैं और कांग्रेस समर्थन देते देते इंडिया इंडिया अलायंस के साथ भी रहने का समर्थन दे दिया।
नहीं,
विश्वजीत जी,
ऐसा क्या हुआ कि
आपके आप,
आपकी आपके
आपको अलग चुनाव लड़ना पड़ा?
आपके कारण आपके कारण आपके कारण जो कांग्रेस की संख्या है उसको सौ हो गई है, इसको आप किस तरह कैसे देखते हैं?
सपोर्ट से वो सौ सौ पार.
ये बहुत ही बहुत ही अच्छी चीज़ है। दरअसल हम हम ये चाहते थे कि कांग्रेस इससे ज़्यादा खुद के चिन्ह पे सेंचुरी खुद मारे। अब हमारे साथी से सांगली के सांगली के वजन से अगर ये सौ पूरा हो रहा है तो इसका अभिमान हम दोनों को और हमारे पूरे सांगली के कांग्रेस जनों को बहुत ज़्यादा है।
हाँ।
और ये तो आ, हम आप देख रहे हैं, हमने तो पहले ही होली गुलाल में होली मना ली है इस चीज़ की, और निश्चित ये आंकड़ा भी सौ के पार हो चुका है। अगर भगवान और सारे कोशिश जारी रही तो शायद दो सौ बहत्तर भी पार कर ले।
विश्वजीतजी, एक शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला.
हे आम्हाला आम्हाला हां
सांगलीच्या संपूर्ण विजय उत्सव साजरा करत असताना तुम्हाला वाघ देण्यात आलेला होता.
हां
खरं तर सांगलीचे वाघ कोण आहेत असा वि- वि- अ, संपूर्ण प्रश्न पडलेला. खरंच सांगलीचे वाघ आता तुम्हीच आहात का? कारण की तुम्ही जागा आणली.
नाही, मला मला यावर बोलण्याची आवश्यकताच नाही, कारण सांगलीचं वाघ कोण हे सांगलीची जनता ठरवेल.